नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण शिवलेल्या ब्लाऊजच्या गळ्याला बॉल लेस आणि खड्याच्या लेसनी डिझाईन करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा व सबस्क्राईब करायला विसरू नका. फेविकॉलच्या साहाय्याने पहिल्यांदा आपण बॉल लेस ही पूर्ण गळ्याला व्यवस्थित चिटकून घ्यायची. जिथे कोपरे आहेत तिथे व्यवस्थित असे कट करून त्यानंतर पुन्हा बॉल लेस आपण लावून घ्यायची. जशी डिझाईन आहे तशी बॉल लेस त्या डिझाईनला व्यवस्थित फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवून घ्यायची. खूपच छान अशी ब्लाऊज शिवून झाल्यानंतर डिझाईन तयार होते. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने मी पूर्ण गळ्याला बॉल लेस चिटकवलेले आहे. बोटनेकचा ब्लाऊज आहे, त्याला शिवून झाल्यानंतर मी अशा प्रकारे बॉल लेस व खड्याच्या लेसने डिझाईन तयार करीत आहे. आपण दुसरेही डिझाईन अशा प्रकारे करू शकतो. मी माझ्या चॅनलवरती पॅच दाखवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. हाताला व गळ्याला कशा प्रकारे पॅच तयार करून आपण वेगळी डिझाईन ब्लाऊजसाठी शिवून झाल्यानंतर ब्लाऊजला लावू शकतो. त्यामुळे ब्लाऊजचा लुक खूपच छान दिसतो. हे पहा, मी आता खड्याची लेस चिटकवत आहे. बॉल लेस आणि खड्याची लेस यामुळे आपण खूप साऱ्या डिझाईन गळा शिवून झाल्यानंतर सुद्धा गळ्याला करू शकतो. तुम्ही आधी जे ब्लाऊज शिवलेले आहेत ते सुद्धा तुम्ही अशा प्रकारे ह्या लेस आणून त्याला डिझाईन करू शकता. कशा पद्धतीने डिझाईन करायचे हे सुद्धा मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहे. घरच्या घरी तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करू शकता. खूपच सोपी पद्धत व खूपच छान असे डिझाईन आपण तयार करीत आहोत. बाहेर या डिझाईनला खूपच अशा पद्धतीने आपण बॉल लेस चिटकवून घेऊया, सॉरी खड्याची लेस.
तुमच्याकडे जे साधे ब्लाऊज घरी असतील त्यालासुद्धा तुम्ही अशा प्रकारे खड्याची लेस व बॉल लेस चिटकवून वेगळी डिझाईन तयार करून ब्लाऊजचा लुक वाढवू शकता. मी येथे गोल्डन कलरची बॉल लेस वापरलेली आहे. बॉल लेस ही वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा मिळते. तुमच्याकडे जो ब्लाऊज आहे त्या कलरची सुद्धा तुम्ही बॉल लेस आणून अशा पद्धतीने घरच्या घरी ब्लाऊजला डिझाईन करू शकता. मशीनचा वापर न करता आपण खूपच छान असा गळा तयार केलेला आहे. हे पहा, पूर्ण गळा तयार झालेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. मी पुन्हा खड्याच्या लेसच्या कडेला बॉल लेस चिटकवलेले आहे. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी ब्लाऊजला खूप छान लुक आणू शकतो. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.